की माझं आणि स्वामींचं नातं हे नक्कीच जन्मजन्मांतरीचं असणार आहे.
हो, बरोबर आहे.
हे त्याच्यासाठी म्हटलं की ही गोष्ट सहज शक्य म्हणजे सहज पचण्यासारखी नाही आहे किंवा सहज जेवढी सिम्पल वाटते तेवढी नाही आहे.
बरोबर. बरोबर आहे.
एवढी सहज मला स्वामींनी प्रचिती दिली प्रत्येक वेळेला आणि ती प्रचिती दिल्यानंतर मग आधी मला त्यांनी एवढी प्रचिती दिली आणि त्याच्यानंतर माझा विश्वास बसला की नाही, स्वामीच आहेत सगळे म्हणून.
बरोबर आहे.
2009ला जेव्हा मी FYमध्ये होते तेव्हा माझे बाबा एव्हरेस्ट बेस कॅम्पला गेले होते ट्रेकिंगसाठी आणि तिकडे ते अचानक, सो मग मी तिकडे गेले आणि तिकडे ते ICUमध्येच होते.
हां, हां.
असं नळ्या वगैरे लावल्या होत्या आणि असं म्हणजे ऑलमोस्ट संपलंच होतं त्यांना.
अच्छा.
काही मेंदूचा आतमध्ये अशा गाठी वगैरे झाल्या होत्या आणि ते कॉन्शियस वगैरे नव्हतेच ते.
ओके. ओके.
सो आणि मग रात्री खूप ते सिरियस झाल्यानंतर मी अशी बाहेर बसले होते ICUच्या आणि मी खूप खूप म्हणजे खूप लिटरली म्हणतात ना की ठाकूरजींना खूप प्रार्थना करत होते की प्लीज त्यांना एकदा वाचवा.
हं.
लिटरली मी भीक मागत होते की प्लीज माझ्या बाबांना एकदा वाचवा.
बरोबर.
आणि जसं लहानपणापासून वगैरे आपण ऐकत आलेलो आहोत की एकदा गंडांतर आलं की मग ते आल्यानंतर मग म्हणजे त्या गंडांतरनंतर सुटल्यानंतर मग काही आपण प्रॉब्लेम नाही की आयुष्य पुढे असतं वगैरे असं.
हं. करेक्ट.
खूप त्यांना प्रार्थना केली पण अनफॉर्च्युनेटली ते वाचले नाहीत.
ओके.
तर तिथेच गेले. त्यानंतर माझा देव या संकल्पनेवरती खरं सांगायचं तर विश्वास तेवढा नाही बसला किंवा म्हणजे मी तसं एवढं नाहीच म्हणजे झालं.
अच्छा. हां. म्हणजे तेवढ्या मोठ्या गोष्टीनंतर तुमचा तो विश्वास कुठे ना कुठे हां, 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 हां.
डळमळीत झाला म्हणू शकता तुम्ही की नाही आता काय नाही वाचवलं ना.
ओके.
मी फक्त एक एक मुलगी म्हणून माझी इच्छा होती त्यावेळेला आणि ते वयही तसं होतं की खूप म्हणजे म्हणतात ना की अनुभव घेतले नव्हते.
बरोबर. राइट, राइट. बरोबर. ते एक वेगळं कनेक्शन असतं आणि हां, हां.
हां.